श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र दाजींचे स्वर्गसुख. चांदोबा हे मुलांचे सचित्र मासिक आणि दशावतारी नाट्य या उभयतांचे अगदी लहानपणापासून माझ्याशी काय नातं आहे हे मलाही निश्चित सांगता येणार नाही, पण दोघांनीही माझ्या मनात एक स्पेशल घर करून ठेवलं आहे. चांदोबातील रंगीत चित्रे बघता बघता मला दशावतारी नाट्य कलावंत आठवायचे आणि दशावतारी नाट्य बघता बघता चांदोबा मासिकातील ती रंगीत चित्रे माझ्या डोळ्यासमोर फेर धरून नाचू लागायची. म्हणूनच दरवर्षी त्रिपुरारी पौर्णिमेच्या त्या पूर्ण चांदोबाचे दर्शन झाल्यावर मला माझ्या बालपणीचे दशावतारी नाट्य तपस्वी अजूनही आठवू लागतात की ज्यांनी आमच्या बालरंगभूमीचा पाया मजबूत होण्याकरिता पितृवत प्रयत्न केले, पण आमच्या पिढीकडून त्यांच्यासाठी काहीच होऊ शकले नाही. दाजी हिवाळेकरांचा इंद्रजीत, अनंत बागवेंचा नारद, धोंडी मानकरांची राधा, गोविंद तावड्यांचा कृष्ण, साबा घाडींचा हनुमंत, याशिवाय गोविंद तावडे, मनोहर कवठणकर, सावळाराम नेरकर, आबा केसरकर, राजाराम आजगावकर, गोविंद निवेकर आदी एक ना अनेक दशावतारी नटसम्राट नजरेसमोर येऊ लागतात, अगदी चांदोबातील रूपे घेऊनच. पण या अशा नाट्य कलाकारांच्या काळात सांस्कृतिक विभागाकडून दशावतारी वृद्ध कलावंतांना त्या काळी पेन्शन मिळत नसल्याने रसिकांच्या टाळीवरच त्यांना जगावे लागले आणि रसिकांनी दिलेल्या अंतःकरणाच्या प्रेरणेवर त्यांना वृद्धत्वाचे जीवन कंठावे लागले. आमच्या आचरी गावात दशावतारी जत्रा तशा नाहीतच, परंतु एखादी रात्र ऑफ असली म्हणजे दशावताऱ्यांच्या शब्दात खाडी रात्र, तर चेंदवणकर, वालावलकर, परुळेकर, राठिवडेकर आदी मंडळी रामेश्वर मंदिराच्या सभामंडपात आपला खेळ करून जायचे. तळीत जे जमेल आणि देवस्थान जे काही देईल त्यावर समाधान मानून ही मंडळी आपली कला हातचं काही राखून न ठेवता सादर करायची. जवळजवळ सहा फूट उंची, बलदंड देह, स्पष्ट शब्दोच्चार आणि रंगमंचावरील आत्मविश्वासपूर्ण वावर यामुळे दाजी हिवाळेकर त्या काळच्या लोकांचे दशावतारी अमिताभ बच्चनच होते. स्वतः अंगठे बहादर असूनही त्यांच्या जिभेवर दशावतारी नाट्यांच्या वेळी सरस्वतीच नाचायची जणू. हरिविजय, रामविजय, पांडव प्रताप आदी ग्रंथांच्या श्रवणाने त्यांची भाषा ही पल्लेदार आणि अभ्यासपूर्ण झाली होती.
कोणत्याही भूमिकेत दाजी जेव्हा शिरत तेव्हा ती भूमिका त्यांचीच होऊन जात असे. एकदा तर एका दशावतारी नाट्यात धनगराची भूमिका करीत असताना दाजींनी त्या काळात लंगोटी, कोयता आणि कांबळे या ओरिजिनल वेशभूषेवर एंट्री घेतली होती आणि लोकांनी दाजी हिवाळेकरांना अक्षरशः डोक्यावर घेतले. त्यावेळी कंपनीतील नट वेगवेगळ्या दशावतारी कंपनीत भूमिका करायचे. दशावतारी नाट्यात जे प्रवेश असतात त्यांना कचेऱ्या असं काहीतरी संबोधतात. एका दशावतारी नाटकात दाजींनी नवीन दशावतारी कंपनीतून दाखल झालेल्या श्रीकृष्णाला चांगलीच अद्दल घडवली. दाजींनी दुर्योधनाच्या भूमिकेतून श्रीकृष्णाला सवाल केला होता, तू करुणामय आहेस की करुणासागर? आणि बिचाऱ्या त्या श्रीकृष्णाची बोलतीच बंद करून टाकली होती. आणि त्यानंतर करुणामय आणि करुणासागर याचं विवेचन करीत असताना दाजींच्या तोंडून प्रत्यक्ष व्यासमुनीच बोलतायत की काय असा भास होत होता. श्रीकृष्णापेक्षा दुर्योधनालाच आज आचरेच्या रामेश्वराच्या सभा मंडपात दाद दिली जात होती. दशावतारी लढाई हा तर दाजींचा मास्टरपीस. सर्पास्त्रावर त्यांनी कधीच गरुडास्त्र सोडली नाही वा सूर्यास्त्रावर कधी पर्जन्यास्त्र सोडली नाही. सगळी अस्त्र अंगावर झेलायची आणि शेवटी खडे आवाजात दणकायचे, झाली तुझी अस्त्र सोडून झाली, आता मी तुझं वस्त्र फेडतो, असं म्हणून मुष्टी युद्धाची तयारी करायची. प्रत्येक वेळी दशावतारात नाविन्यता आणणारा हा कलाकार मला पुन्हा बऱ्याच कालावधीनंतर एकोणीसशे सत्तर बहात्तर साली भेटला. त्यावेळी मी नुकताच नोकरीला लागलो होतो. दाजी विकलांग झाले होते. त्यांच्या पूर्वीच्या दशावतारी आठवणी मी त्यांना ऐकवल्या. त्यांच्या बाहूत स्फुरण चढले. माझ्या समाधानासाठी एक दोन दशावतारी डायलॉग दाजींनी मला म्हणून दाखवले. त्याच काळात मी निशिकांत जोशींच्या सागरमधून दाजींच्या सत्तराव्या वाढदिवसानिमित्त दशावतारी नाट्य तपस्वी हा लेख लिहिला होता. दाजी त्याचे कात्रण घेऊन हिवाळ्याहून मला भेटायला आले आणि म्हणाले, मास्तर, ह्या बरा केलास. आम्ही सगळी सुखा उपभोगली. देवळासमोरच्या बाकड्यावर आम्ही स्वर्ग उभो केलो, पृथ्वी उभी केली आणि पाताळ सुद्धा साकारलो. रंभा उर्वशी घेऊन नाच नाच नाचलो. इंद्रा बरोबर दोन हात केलं, पण सांगान काय उपयोग, त्यांना पोटा भरणत नाही. लेख लिवलास तर बरा केलास, पण पेन्शनचा काय होयत असात तर बघा.
दाजींचा दशावताराबाहेरील हा डायलॉग मात्र माझे काळीज चिरून गेला. त्यानंतर मी खऱ्या अर्थाने सांस्कृतिक खाते व समाज कल्याण खाते यांच्याकडे पत्रव्यवहारास सुरुवात केली. दाजींच्या हयातीत तरी त्यांना पेन्शन मिळवून द्यायचीच या इराद्याने प्रयत्न केले, पण त्याला यश यायचेच नव्हते. दाजींची तब्येत पूर्ण थकल्यावर ज्यावेळी मी त्यांना भेटायला गेलो त्यावेळी क्षीण आवाजात दाजी म्हणाले, झाला आता आमचो हैचो अवतार संपत इलो हा. आता शेवटच्या प्रयोगाक मागणी इली हा. प्रयोग मात्र एक पात्रीच हा. इंद्रान बोलावल्यान हा दशावतार करूक. आणि नेहमी सारखे धाप देत दाजी हसले, पण मी मात्र शांत होतो. पुढे महिनाभराने दाजी स्वर्गवासी झाल्याची बातमी त्यांच्या एका नातेवाईकाने मला सांगितली. दाजी साक्षात इंद्रासमोर दशावतार करण्यासाठी गेले होते, कधीच पृथ्वी तलावर परत न येण्यासाठी. दाजी हिवाळेकरांसारख्या त्या अशा अनेक दशावतारी नटश्रेष्ठांनी आम्हाला अभिनयाचे स्वर्गसुख दिले. त्यांना शासनाकडून पेन्शन सुखही आम्ही मंजूर करू शकलो नाही. ही हळहळ मनात राहून गेली ती मात्र कायमचीच. अलीकडे दशावतारी वृद्ध कलावंतांना सरकारने पेन्शन योजना मंजूर केली. त्यांच्या मंजुरीची नावे वाचत असताना या पायांच्या दगडाचे स्मरण होते आणि मन पुन्हा भूतकाळात जाते. श्रोते हो, आपण ऐकत होता उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.